तुम्ही मोठ्या मनानं एखाद्याची मदत करायला जाता, पण समोरील व्यक्ती उलट तुम्हालाच झापते, असा अनुभव आपल्यापैकी अनेकांनी कधी ना कधी घेतलाच असेल. मात्र असे अतिशहाणे स्वतःच्या चुकीनं खड्ड्यात पडतात. होय, आता हाच व्हिडिओ पहा ना. एक तरुणी साडी परिधान करून बाईकवर मागच्या सीटवर बसली होती. बाईक भरधाव वेगानं जात असताना तिच्या साडीचा पदर जमिनीवर अक्षरशः लोळत होता. तेवढ्यात पाठीमागून येणाऱ्या तरुणाची नजर तिच्या साडीवर गेली आणि त्यानं तिला सावध करण्याचा प्रयत्न केला. पण तरुणी काही ऐकायलाच तयार नव्हती. उलट जास्त शहाणपणा करू नकोस अशा भाषेत तिनं त्याला सुनावलं. पण शेवटी तेच घडलं ज्यासाठी तो तरुण तिला सतत सावध करत होता. या व्हिडिओचा शेवट पाहून खरंच तुम्ही देखील डोक्याला हात लावाल. त्या तरुणानं तिला वारंवार सावध करण्याचा प्रयत्न केला, पण तिनं त्याच्याकडे साफ दुर्लक्ष केलं. शेवटी हवेत उडत असलेला तिचा पदर बाईकच्या चाकामध्ये अडकला. त्यामुळे बाईकचा तोल गेला आणि ती तरुणी धावत्या बाईकवरून खाली पडली. बाईकचा वेग पाहता तिला चांगलीच दुखापत झाली असल्याची शक्यता आहे. पण हा व्हिडिओ पाहून नेटकऱ्यांनी मात्र समाधान व्यक्त केलंय. जशास तशी शिक्षा मिळाली अशा भावना ते व्यक्त करताना दिसतायत.